माझा मँगो फेवरेट बघा, 2025चं ना पहिला मँगो. याच्यावर ना बटरफ्लाय आहे आणि कपडा पण सॉफ्ट आहे आणि प्युअर कॉटन. तीन मिकी माऊस आहे आणि ह्याच्यामध्ये ही मोठी मिकी माऊस ही.
आणि हे
हाय, हॅलो, नमस्ते, तुम्हाला सगळ्यांना मनापासून स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. सगळे कसे बरे आहे ना? मी पण बरी आहे. आणि आत्ता वाजले दुपारचं 2:15 वाजलेला आहे. आणि आज चला तुमच्याबरोबर मी शेअर करते, मी ना गुडियासाठी ना मीशोवरनं काय काय ना समर क्लॉथ्स मागवलेले आहे. चला मग आता बघूया कसं आहे हे. ह्याचं तुमच्यासोबतच अनबॉक्स करूया. आणि अनबॉक्स करायला आमचे चीफ गेस्ट पण आलेले आहे. चला मग करू. जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट मागवलेले आहे. हे बघा जीन्स आणि हे बघा टी शर्ट पिंकवाला. हे बघा, हे ना घरात घालायला फ्रॉक आहे. हे टोटल मला ना 3 फ्रॉक मिळालेला आहे. नाही, फक्त फ्रॉक आहे. हे बघा फ्रॉक
अजून एक असलं आहे आमच्याकडे फ्रॉक.
प्युअर कॉटन आहे.
हे बघा माझा फ्रॉक पिंक कलर वाला.
हे बघा किती क्यूट क्यूट फ्रॉक आहे बघा, प्युअर कॉटन आहे.
हे बघा, हे किती छान आहे.
छान, खूप छान.
हे बघा कशी दिसते.
हे बघा याच्यावर ना बटरफ्लाय आहे आणि कपडा पण सॉफ्ट आहे आणि प्युअर कॉटनचा आहे बघा. हे रेग्युलर यूजसाठी ना फ्रॉक ना खूपच चांगले आहे. मला तरी खूप आवडलं.
हो ना दीदी, दीदी घेऊया. आता हे
तर चला हे कपडे जे तुम्हाला सगळं दाखवले ना, तर गुडियाला सगळं विअर करून दाखवते, तिला बरोबर येते का बघूया साईज. चला मग आता हे बघा आरोही पण आले. आता ती म्हणायला लागले मम्मा मी पण शूटमध्ये येते.
हाय
आणि हे बघा गुडियाचा फर्स्ट ड्रेस बघा, जीन्स आणि टी शर्ट. मला तरी हे खूपच आवडलं. इकडे बघ,
कॉटन.
हे बघा बघा गुडियाचा सेकंडवाला. हे बघा फ्रॉक. गुडिया इथं बघ. हे बघा किती छान कम्फर्टेबल आहे बघा. ह्याच्यामध्ये बटरफ्लायचं प्रिंट आहे. हे बघा, आमची गुडियाचा जरा मूड ऑफ झाले आता. हे बघा, गुडियाचा हे लास्ट फ्रॉक आहे, म्हणजे की हे गुडियाचा ना मोस्ट फेवरेट कलर आहे पिंक कलर. हे बघा, ह्याच्यामध्ये काय डिझाईन आहे, 3 मिकी माऊस आहे आणि ह्याच्यामध्ये ही मोठी मिकी माऊस ही.
आणि हे <laughs> आणि संत्रा.
<laughs> हो, आणि हे संत्रा. पाठीमागे जा बाळ.
ऑरेंज.
बस ना गुडियाच्या जो मीशोवरनं मी फ्रॉक कॉटनमध्ये मागवलेले ना डेली यूजसाठी, आता समर सीझनला खूप म्हणजे खूपच चांगलं आहे, क्वालिटी पण चांगली आहे.
कशी हो मुलगा कल्लू, दोन दोन कल्लू. अरे बाबा,
तुम्ही पण तुमच्या मुलांना मागवा, खूप कम्फर्टेबल आहे.
ही मम्मा, ही मी, ही तू.
मला वाटतं की हे फ्रॉक ना 5-6 इयरपर्यंत ना मुलींना आहे.
नाही, ही मी नाही, ही मी.
मग बघा तुमचे मुलं किती वर्ष, त्याप्रमाणे एक साईज ना आपण ना मोठं मागवायचं तेवढंच.
ठीक आहे, तर मी ही आणि हो कोण?
हे बघा, 2025चं ना पहिला मँगो. चला मग आता ह्याला कट करूया, बघूया कसं आहे, टेस्ट कसं आहे बघूया. आम्ही आजच आणलेलो आहे सकाळी. स्मेल तरी असं आहे ना, खूपच गोड आहे, खूपच टेस्टी आहे. तरी पण माझं सांगू, माझा मँगो फेवरेट फ्रूट नाही आहे.
मला नाही.
आता तुम्हाला ना गुडिया सांगते टेस्ट कशी आहे ते. थांब,
छान आहे.
खा तरी.
हे साल काय आलं इकडे मागे.
असं नाही, असं खायचं आहे बघ. हां, अरे गुड. कसं आहे, गोड आहे?
हो, गोड आहे.
कसं आहे ग?
छान आहे.
गोड आहे, मस्त आहे ना?
हो. हो, मस्त पण आहे आणि छान पण आहे आणि गोड पण आहे.